नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो, Nandini Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला काय दाखवत आहे तर बघा मैत्रिणींनो, आज आपण हे पिवळे पिवळे लिंबू असे घेतलेले आहे झाडाचे, ताजे असे मस्त छान असे हे लिंब घेतले. तर ह्या लिंबाचं आपण आज साधं आणि सोपं हिरव्या मिरच्यामध्ये लोणचं बनवणार आहोत. तर ते कशा पद्धतीने बनवतात साधं, तर ते तुम्हाला मी दाखवते. तर बघा, त्याच्यासाठी ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तर ह्या लोणच्यासाठी हिरव्या मिरच्या आणि लिंबच लागतात आणि थोडंसं जिरं आणि मीठ आणि हळद. तर आता बघा, हे आपण ह्या मिरच्या आहे प्रथम आता ह्या मिरच्या ह्या लोणच्यासाठी ह्या मिरच्या आपण कापून घेणार आहोत आणि हे लिंब बी बारीक बारीक असे कापून घेणार आहोत. आणि ते कसे बनवतात ते लोणचं ते तुम्हाला मी आता दाखवत आहे. तर प्रथम लिंब कापून घेते आणि मिरच्या कापून घेते. अशा चांगल्या ढोबळ्या मिरच्या घ्यायच्या आणि पिवळे पिवळे असे दारशे लिंब घ्यायचे, म्हणजे लोणचं कडू लागत नाही आणि खायला बी चांगलं. हे साधं सोपं असे चटणीसारखं लोणचं घरगुती बनवलं जातं. तर आता मी हे कापून घेते आणि तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने बनवतात. तर हे बघा मैत्रिणी, चला हे बघा लिंब आपण एक लिंबाच्या चार चार फोडी अशा केल्या आहे. सर्व बी आपण ह्या लिंबामधलं काढून घेतलं आहे आणि लिंबाच्या बारीक 4 फोडी केलेल्या आहे. ह्या बघा आपण मिरच्या अशा छान अशा कापून घेतलेल्या आहे. हे बघा, सर्व मिरच्या अशा धुवून स्वच्छ अशा करून कापून घेतल्या, लिंब बी धुवून कापले. आणि त्याच्यासाठी लागणार हा बाई हळद आणि जिरे, लागणारं मीठ. तर आता त्याच्यासाठी साहित्य लागणारं हे आहे मीठ आणि जिरे आणि हळद आणि बघा लिंब आणि ह्या मिरच्या. तर आता आपण साधं आणि सोपं असं मस्त छान तोंडाला चव वाढवणारं लिंबू मिरची, म्हणजे लिंबू मिरची याला आम्ही याचं असं सुकं असं छानसं लोणचं म्हणतो त्याचं, म्हणजे साधारण ते 2 ते 3 दिवसासाठीच खायला राहतं. तर 2-3 दिवसामध्ये संपवायचं लवकर, म्हणजे खाण्याला चांगलं असतं. तर हे 2-3 दिवसासाठी टिकतं, जास्त दिवस काय टिकत नाही, बुरशी येते त्याला, पण 2-3 दिवस खाण्यासाठी खूप चांगलं आणि आरोग्याला लिंब हे खाण्यासाठी खूप चांगलं असतं. तर आता मी हे लिंबाचं ते लोणचं कसं बनवतात ते तुम्हाला दाखवते, साधं आणि सोपं. तर हे बघा मैत्रिणींनो, सर्वात प्रथम हे ना ही कढाई घेतलेली आहे सर्वात प्रथम. आता तर कढाईमध्ये आपण तेल टाकणार आहोत.
बघा मैत्रिणी, आता आपण तेल टाकलेलं आहे कढाईमध्ये आणि त्याच्यामध्ये छान असं जिरा टाकलेलं आहे. कोणी मोहरी टाकतं, मोहरीची डाळ टाकतात, पण मी साधं सोपं आणि सिंपल पद्धतीने बनवते जिऱ्याची फोडणी देऊन. मोहरी वगैरे काय नाही. मोहरी आणि दुसरा हा मसाला टाकतात ना, लोणचा मसाला, बेडकर मसाला वगैरे टाकतात, तर ते लोणचं वेगळं बनलं जातं. हे लिंबू मिरचीचं म्हणजे असं 3 ते 4 दिवस असं कसं तरी 2-3 दिवस हे टिकतं आपल्याला खाण्यासाठी आणि खूप खायला चांगलं असतं, तोंडाला चव वाढवणारं, साधं आणि सिंपल असं मी बनवत आहे. आता आपण याच्यात मस्त छान असा तडका दिलेला आहे. तर आता आपण याच्यात काय टाकणार आहोत? मिरच्या. हे बघा, अशा सर्व मिरच्या टाकायच्या. मिरच्या छान अशा परतून घ्यायच्या. आता हे मिरच्या टाकल्यानंतर मी काय टाकणार आहे, हे लिंब. त्याच्यावर हे काय टाकणार आहे की बघा, असे हळद. आता त्याच्यावर चवीनुसार आपण मीठ टाकणार आहोत. आता चवीनुसार असं त्याच्यामध्ये मीठ छानसं असं मस्त असं हलवून घेणार. आता याच्यात दुसरं काय टाकायचं नाही. ते मोहरी वगैरे आंबट गोड ते म्हणतात ना, ते वेगळं लोणचं असतं. आणि साधं आणि सिंपल अशा मिरच्या आणि लिंब असे तळून मस्त घेऊन याचा तडका द्यायचा जिऱ्याचा. तुम्ही मैत्रिणींना असं लोणचं करून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आता याच्यावर मीठ टाकलेलं आहे आपण चवीनुसार. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. आता हे झाकण ठेवणार आहे, लवकरात लवकर ते शिजन पूर्ण शिजण्यासाठी. तर चला मैत्रिणी, आपण बघू आता लोणचं शिजलं काय त्याच्यामध्ये. तर हे बघा, छान असं मस्त असं शिजत आलेले आहे लिंब. आता चांगले हलवायचे, पूर्ण आंबट त्याचे पाणी जिरूपर्यंत. आणि ह्या मिरच्या बी पूर्ण हलवायच्या आणि छान अशा सुक्या करून अशा शिजून घ्यायच्या. खायला इतक्या टेस्टी लागतात मैत्रिणींनो, करून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. साधं आणि सोपं आज मी तुम्हाला लिंबाचं खट्टमट्ट लोणचं. कोणी याच्यामध्ये साखर बी टाकू शकतो थोडी, पण हे साधं आणि सिंपल पद्धतीने. हे बघा किती छान असं शिजलं आहे.
तर आता हे मस्तपैकी असं आपलं तयार होतं. याच्यामधलं सगळं पाणी असं हलून हलून पूर्ण पाणी त्याच्यातलं लिंबाचं पाणी आटवायचं. मिरच्या पूर्ण अशा सुक्या करायच्या आणि चांगल्या शिजल्या पाहिजे. आता थोडं शिजायला कसर बाकी आहे मैत्रिणींनो. तर आता आपण पुन्हा झाकण ठेवूया त्याच्यावर. चला मैत्रिणींनो, चला आता आपण पुन्हा बघूया. अरे वा, हे बघा आता थोडंसं बाकी राहिलेलं आहे बघा. पूर्ण पाणी हे पूर्ण त्याच्यातलं आटलेलं आहे. असं छानसं हे लोणचं बनवायचं आणि बरणीत भरून ठेवायचं. पोळीबरोबर तर खूप छान लागतं. पोळी, बाजरीची भाकर, म्हणजे झटपट पावसाळ्यासाठी असं बरणीत भरून ठेवलेलं. चटण्या बनवून ठेवायच्या. जवसची चटणी बघा मी काल दाखवली, इतकी सुंदर अशी बरणीत भरून ठेवायची. पावसाळ्यात माणूस कसं काही नसलं तर पटकन पोळीवरही खातो. हे बघा असं पूर्ण असं असं पूर्ण असं हलवत राहायचं, म्हणजे लिंबातलं पूर्ण पाणी हे बघा असं पाणी निघूपर्यंत. आणि अशा मिरच्या पूर्ण लिंबाच्या पाण्यामध्ये अशी छान अशा झाल्या पाहिजे. तर मैत्रिणी असं बनवा, खा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आता होत आहे, थोडंसं बाकी आहे आता. चला मैत्रिणींनो बघूया. अरे वा, एकदम छान असं तयार झालं बघा. हे बघा पूर्ण पाणी त्याच्यातलं सुकून गेलेलं आहे लिंबाचं. पूर्ण मिरच्या अशा छान अशा शिजलेल्या आहे. तर ह्या पद्धतीने बनवा, खा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आरोग्यासाठी लिंब खाणे खूप चांगले असतात. आता हे आपल्या तयार झालं आहे. हे बघा मैत्रिणी, छान असं हे लोणचं आपलं तयार झालेलं आहे. टिकण्यासाठी 3-4 दिवस चांगलं असं टिकतं. पोळीबरोबर बी छान लागतं आणि डब्याला बी नेता येतात. आपल्याला आवडीनुसार आपण तोंडाला चव वाढवणारं असं लिंबू आणि मिरची आणि जिरे आणि मीठ टाकून, साधं हळद टाकून, साधं सिंपल असं मी टेस्टी असं लोणचं बनवलेलं आहे हिरव्या मिरच्यांचं आणि लिंबाचं. खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा मैत्रिणी. बनवून बघा असं सिंपल. तुम्हाला चवीनुसार लागलं तर तुम्ही त्याच्यात हे बी टाकू शकताय, गोड बी टाकू शकताय, खट्टा मिठ्ठा बी बनवू शकताय, पण आपण साधं आणि सिंपल बनवलेलं आहे. तर ह्या पद्धतीचं बनवा, खा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.